नमस्कार मित्रांनो, Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चकोल्या. त्यासाठी मी इथे तूर डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ घेतलेले आहे. हे आता आपण धुवून घेतो आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी आता याच्यात मीठ आणि हळद टाकलेली आहे आणि कुकरला लावते आहे. आता आपण चकोल्यासाठी पीठ मळून घेऊया. इकडे मी गव्हाचं पीठ घेत आहे. त्यात थोडं चवीनुसार मीठ, थोडी हळद टाकायची आहे, लाल तिखट आणि ओवा आणि जिरा टाकायचा आहे आणि ह्याचं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे आता आपण असंच ठेवून द्यायचं आहे. मगाशी मी डाळ शिजवून घेतली होती, ती शिजलेली आहे. आता हे मॅशरने बारीक करून घ्यायचे आहे. डाळीला आपण आता फोडणी घालून घेऊया. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापलं की ह्याच्यामध्ये मिरची, अद्रक, लसूण हे टाकून घ्यायचं आहे. जिरा टाकायचा आहे आणि ह्याच्यात सुकी लाल मिरची टाकायची आहे. हे तडतडलं की त्यात थोडं हिंग आणि टमाटर टाकायचं आहे. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडी हळद, लाल तिखट टाकायचं आहे आणि सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण शिजवलेली डाळ आहे ती टाकून घेऊया आणि ह्याला मिक्स करून आपल्याला आपल्या गरजेनुसार पाणी टाकून त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण जे मगाशी पीठ मळलं होतं हे आता आपण चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि याच्यात आपण जशा शंकरपाळ्या पाडतो तशा शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता इकडे आपली डाळ पण उकळली आहे. आता आपण ज्या चकोल्या कापल्या होत्या त्या आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एक 5 ते 7 मिनिटं आपण शिजवून घेऊया याला. तर आपलं हे रेडी झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपले चकोल्या रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.